तर गाईज, तर आज तुम्हाला माहितीच असेल आज काय आहे. तर तुम्हाला सर्वांना धुलीबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तरी बघा आमची गँग बसले इथे, टोल व- वसूल करायला बसले इथे. अंगठी काढून घ्या.
आणि ती देणार नाही.
हे बघा, तर आता आम्ही टोल लावलाय, टोल लावलाय हे बघा. हा चालेल ना, निकालो. लय दुरून आलो या आणि करून दाढी बाडी. आता शंभर रुपये निघतील. ऐक ये. तर हे बघा गाईज बसलेत.
दादा बोलते आला ते तर.
हे घ्या घ्या घ्या.
अरे आम्ही फोन आला मोठं होलेला ते रुपये लावलेला.
हा ना. तर आता आम्ही होली विली खेळलो ना, आम्ही ब्लॉग चालू केला.
शंभर रुपये, शंभर रुपये.
हे बघ असं आता गाड्या आली, परत एकदा गाड्या आले. आता गाडीला पकडायला लागेल.
गाडीवाला आलाय माग, जाऊ नको.
लाव लाव लाव. अजून हे बघा, याला ओळखता का तुम्ही? चला हे बघा आता पकडलाय. फुल टोल वसूल करायला लागलेत.
शंभर रुपयाची स्टार्टिंग आहे, शंभर रुपये.
पाड्यातले पोरांची मज्जा आहे आज. टोल वसूल करायला लागलेत.
सकाळची लावला तर तो लावला
हे नाही याला याला जाऊ दे. अजून आम्हाला पब्लिक बघून ना पलते. हे बघा आपण पळत होता, पण त्याला आम्ही बोललो जा जा. हे बघा, हे जाऊ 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 जाऊ. अजून हे हा बघा, अजून एक आलेला आहे आमचा शिकार. हे बघा
हॅपी होली, हॅपी होली बरोबर.
हॅपी होली.
हॅपी होली.
तर गाईज कमेंट मध्ये बोला हॅपी होली. हे यांनी तुम्हाला बोललाय तर हॅपी होली बोला. याला हे हे सुक्का कलर यांना भिजवा. ए भिजवा यांना.
ये एवढ्या तुझा काही वल्ला आहे तसा.
हा मग वल्लाव मी.
तू काय ना पाणी
त्याला पण भिजवा भिजवा भिजवा. चड्डी बिड्डी सगळा भिजव. ए
हम बघले आलो तरी मग
हो बरोबर
ते भेटला का?
नाही भेटला. काय माहिती, पल्ला. अरे जाम पल्ला. हे मोबाईल आहे, दमावला, कचकानी गेला. हे बघा आमचा हिरो. तर काय हे बघा.
हा ना, बेंचोदी येतात ते बी घालवशील.
ए, अरे पल्ला पल्ला पल्ला.
तुझ्या किती ब्लॉक काढशील?
अरे ब्लॉग काढायचा असत नाही का रे? हे बघा गाईस, बरे बघू शकताय
mahesh_vadu तुम्हाला बोलत आहे घरी तुला
कोणी.
जा मम्मी बोल.
चला तर आता घरून आलो दोन मिनिटात. तर टोल लावा, टोल लावा. आई बघा पकडला याला. निघतन निघतन खिशातून निघतन. बघू किती निघतन खिशातून. अरे अजून निघत नाही. अरे अरे भाई,
बाय बाय बाय. ये पैसा है की ब्लॅक
वजन नोट आहे वाटत, वजन नोट आहे वाटत.
वाला वीस
गाई कधी होणार तू राणी माझ्या लेकरांची आई. ए
हॅपी होली.
हॅपी होली, हॅपी होली. हे समजा परत मेले गेले तुझा चालूया.
ए काढायला चांगला होता, चिल्लर दिली पण भेंचोद पंचेचाळीस रुपये दिलं.
असं मनाशी देवाला पाहिजे माहिती आहे.
टाकू नका, मग बघूनच लांब
ये आणा, ये आण, ये जा.
ए आला आला.
ए कुन्हा होता कुन्नू
तुम्हाला सांगो.
मोगर पाड्यात.
पैसे दिला.
हा ए ए ए लावून ठेव.
अरे नाही येतील ते नवा लावाचा बरोबर पैसे देतात मग.
अरे डायरेक्ट लावूनच ठेव ते. पकडा ए पकडा, आत्याला पकडा.
ए बायला.
ए, आत्याला, ए आत्याला पकडा, ए आत्याला, ए आत्याला पकडा, ए आत्याला पकडा. आता चालत जातील त्यांना पण नाही सोडायचा. थांब. हे पकडा यांना, पकडा.
नको पडू.
मारा मारा आठ नऊ पिशव्या.
तो गाइस, ये हमारी होली चालू है. हम खेल के आए इधर, अभी पुस्तक मांगने, अभी टोल वसूल करने आए हैं इधर. तो देखो, हम लोग को देख देख के उधर से ही पल पल जाते हैं, भाग जाते हैं उधर से ही. तो अभी क्या बताऊं तुम लोग को.
अबे ओ.
तर आता सर्वांना तुम्हाला होलीच्या शुभेच्छा आहेत. अजून आलेले आहे गँग, अजून येते गँग, मागून येते. हे बघा, आली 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 गँग, आली गँग आली, ए गँग आली, गँग आली. आता बघा, आमची फाईट झालेली आहे. या आतून बिल्डिंग मधून ना आमची फाईट झालेली आहे. तर आता फाईट बघू शकताय तुम्ही. ही बघा, हे बघा, फेकाफेक फेकाफेक. दाखव एक दाखव. आई. हा, महिला बचत गट होली खेळायला लागले. हे बघा, होली खेळायला लागले. भिजवा याला, भिजवा, लोलवा लोलवा लोलवा. Happy Holi, happy Holi. तर हे बघा, हे बघा, हे बघा, कुठं चाललंय? पाचच जणी. चला तर पाच जणींमध्ये मी एक सहावा सामील होतोय. चला तर आज यांच्या पार्टीमध्ये, यांच्या पार्टीमध्ये बघू आपल्याला किती पार्टी भेटते यांची. चला तर हे बघा, तर आता मी आलोय यांच्या मागे, पार्टी खायला आलोय. हे चल ना पार्टी हो, ये ये ये, पार्टी खायला ये. चला तर गाईज, जा जा जा.
रुको जरा, सबर करो.
ए हे बघा, टर्न मारलाय गाईज. तर गाईज, तर हे बघा मामी. हा,
ये क्या है?
डान्स करा, डान्स करा, डान्स करा. I I I I I I, वाट लावली, वाट लावली, वाट लावली.
जाऊ. श श श श श.
होय, तो आमच्या बरोबर आला.
मी पार्टी करायला आलो.
एक तर कपडे पण नाही घातले ना आपल्या बरोबर, त्याला कशाला? नको आहे, नको पपिता, हाकला त्याला.
चला तर तरी बघा पार्टी बघूया आता किती पार्टी भेटेल आपल्याना, बघूया. तुम्ही त्यांना भेटले आता पैसे, तर आता आम्ही तिकडे चाललोय. आता आमचा टोल वसूल करायला चाललोय. चला, ते बघा तिथे पण पकडायला लागलेत. चला तर हे बघा काही टर्न मारतील आता. चल आता पकडलाय तर चला मी पण आणला, आता पकडायला लागल. पकडा आणला, पकडा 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 पकडा. ए पाणी आण, पाणी आण. तर आज आणला होलीमध्ये रंगवायचं आहे. तर हे बघा पाणी पण भेटलेलं आहे. चला तर गाईज ते पल्ले घरात. गाईज हे बघा
ए, आला आला ए.
गाईज बघा आमची होली चालले. ए ए ए लाव ना लवकर. हे बघा, हे बघा. तर गाईज बघा ये घे बाजू. ए ले ला.
कलर लावला नको, एलर्जी होते त्यांनी. माणसात तो कलर लावला तर.
गाईस, तुम्हाला काहीतरी बघायचं आहे का? हे बघा, दोन माकडं आलेत. ए माकड, हे बघा माकड आलेत. हे दोन माकड. चला तर बाय. गाडी
काय दिलं ना, गाईड गाईड करतोय पक्का.
गाईस.